खोटं प्रमाणपत्र दाखवून बदलीचा प्रयत्न, शिक्षकांवर कारवाई सुरू. शिक्षकाचा दर्जा म्हणजे प्रामाणिकपणा आणि आदर्शतेचं प्रतीक. काही शिक्षकांनी केलेली ही कृती समाजासाठी धक्कादायक आहे. राज्यातील काही शिक्षकांनी दिव्यांग किंवा गंभीर आजार असल्याचं खोटं सर्टिफिकेट सादर केलं आणि त्या आधारे स्वतःची बदली करून घेण्याचा प्रयत्न केला. काही महिलांनी तर चक्क घटस्फोट झाल्याचं खोटं प्रमाणपत्र देखील सादर केल्याच्या तक्रारी आलेल्या आहेत. शिक्षण विभागाने चौकशी करून अशा प्रकरणांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत आणि दोषींवर कायदेशीर पावलं उचलली जात आहेत. हे फक्त नैतिक अपराध नाही, तर कायद्याने शिक्षेस पात्र ठरणारं गंभीर प्रकरण आहे. शिक्षण व्यवस्थेची विश्वासार्हता यामुळे धोक्यात आलेली आहे. मित्रांनो, हा तुमच्यासमोर GR दिसत आहे. तो GR आहे 16 जून 2025 रोजीचा. या GRमध्ये पहा काय सांगितलेलं आहे. या GRमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की शासन निर्णयातील व्याख्या 1.8मध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणजे विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्ता घटस्फोटित महिला शिक्षक, 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा कुमारिका शिक्षक, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादी अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे. तथापि विशेष संवर्ग 1 मधून विविध आजारांची व दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळविणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. पाहू आता काही तक्रारी ज्या आहेत ते न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आलं आहे याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनास आदेशित केलेले आहे. पहा आता या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे की सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनात काही गोष्टी आणण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार प्रमाणपत्राबाबत नेमण्यात आलेल्या त्रिसदस्यीय समितीस जो शिक्षक आहे त्या शिक्षकाच्या दिव्यांगत्वाबाबत काही साशंकता जर आढळून आली तर त्या संबंधित शिक्षकाची जिल्हा शल्यचिकित्सकाकडून तपासणी करून घेण्यात यावी असे देखील निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. दुसरं आहे, दिव्यांगत्वाबाबतचे देण्यात आलेले उपरोक्त प्रमाणपत्र हे दिव्यांगत्वाचे लाभ अनुज्ञेय करण्याकरिता दिव्यांग कल्याण विभाग व सार्वजनिक आरोग्य विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे दिलेले असले पाहिजे अशी अट घालण्यात आलेली आहे. तसेच विविध आजारांबाबत वैद्यकीय प्रमाणपत्रामध्ये जर अनियमितता आढळून आल्याचं निदर्शनास आलं अशा शिक्षकांची देखील जिल्हा शल्यचिकित्सकांमार्फत पुन्हा एकदा फेर तपासणी करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर विशेष संवर्ग 1 मधून बदलीसाठी अर्ज सादर करणाऱ्या घटस्फोटित परित्यक्त्या महिला शिक्षकांबाबत काही अनियमितता आढळून आल्यास त्या संबंधित घटस्फोटित शिक्षिकाच्या माननीय न्यायालयाने मंजूर केलेल्या घटस्फोटाच्या प्रमाणपत्राची प्रमाणित प्रत, परित्यक्त्या शिक्षिकेने ती पतीबरोबर राहत नसल्याबाबत सादर केलेले स्वयंघोषणापत्र, त्यांच्या रहिवासाचे दाखले, आधार कार्ड, शिधापत्रिका इत्यादीवरून पडताळणी करण्यात यावी. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आवश्यकतेनुसार अशा महिला शिक्षकांच्या निवासी पत्त्यावर प्रत्यक्ष जाऊन शहानिशा करण्यात यावी, असे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच दिव्यांग व वैद्यकीय प्रमाणपत्रांमध्ये व घटस्फोटाच्या आदेशामध्ये तसेच परित्यक्त्या असल्याबाबतच्या स्वयंघोषणापत्रामध्ये काही अनियमितता केल्याचं जर आढळून आलं तर अशा शिक्षकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच संबंधित शिक्षकाचे निलंबन करून शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात यावी, असे निर्देश देण्यात आलेले आहेत. अशा शिक्षकांविरुद्ध कारवाई जर झाली नाही, तसं जर आढळून आलं तर संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला आणखीन जर अशाच काही नवनवीन अपडेट्स पाहिजे असतील तर माझ्या Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.